नमस्कार. युवा मन्वंतर परिवाराच्या वतीने मी अभिलाष महामुने आपले सहर्ष स्वागत करतो. आज दिनांक 23 एप्रिल. आजच्या दिवशी विशेष असे काय असेल असा प्रश्न आपणास पडला असू शकतो. आज आहे हनुमान जन्मोत्सव, जे तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसवरून लगेच कळले असेल. या व्यतिरिक्तही आज अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, तो म्हणजे जागतिक पुस्तक दिन व कॉपीराईट दिन, ज्याचा मोजक्याच काय तो लोकांचा संबंध असावा असे मला तरी दिसून येते. कारण पुस्तक आणि वाचन ही काही सर्वांच्या आवडीची वा इतकी महत्त्वाची बाब नाही आहे. तरी विद्यार्थी आणि सुजाण रसिक यांच्यात वाचन आणि पुस्तक यांविषयी आवड निर्माण व्हावी म्हणून आम्ही युवा मन्वंतर परिवार सदैव प्रयत्नशील असतो. त्याचाच एक भाग म्हणून आज जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्ताने आम्ही माझा वाचन प्रवास या उपक्रमाद्वारे वाचनाची सुरुवात ते आयुष्यात आलेल्या बऱ्या वाईट प्रसंगांना सामोरे जाण्यासाठी पुस्तकांच्यामुळे झालेली मदत याविषयी प्रातिनिधिक म्हणून दोन मनोगत मांडणार आहोत. त्यातील हे माझे पहिले मनोगत मी आपणांसमोर मांडतो. तत्पूर्वी जागतिक पुस्तक दिन साजरा करण्यामागची थोडक्यात पार्श्वभूमी आपल्याला सांगतो. William Shakespeare, Miguel Cervantes, Inca Garcilaso यांच्यासह जगातील ख्यातनाम व्यक्तींचा या दिवशी मृत्यू झाला. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी युनेस्कोने 23 एप्रिल हा जागतिक पुस्तक दिन म्हणून घोषित केला गेला. लोकांमध्ये वाचनाची सवय वाढविणे आणि जगभरातील लेखक आणि पुस्तकांचा सन्मान करणे हे या दिवसाचे मुख्य उद्दिष्ट आहे. हा दिवस जगातील वेगवेगळ्या देशांमध्ये विविध पद्धतीने साजरा केला जातो. काही जण पुस्तके विनामूल्य वितरित करतात, तर कुठे पुस्तकांच्या स्पर्धा आयोजित केली जाते. स्पेनमध्ये मात्र 2 दिवसीय रीडिंग मॅरेथॉनचे आयोजन केले जाते. आता मी माझ्या वाचन प्रवासाकडे वळतो. माझी पुस्तक वाचनाची आवड म्हणा किंवा पुस्तक वाचनाचे वेड म्हणा, कारण पुस्तक न वाचणारे जो कोणी वाचनात रममाण असतो त्याला पुस्तक वेडा वा किताबी किडा असेच संबोधतात. खरे तर मी पुस्तक वाचनाच्या प्रेमात पडलो ते 11वी आणि 12वीमध्ये असताना. माझा मित्र प्रसेनजित भद्रे याच्या घरी बरीच वाचनीय पुस्तके होती, कारण त्याच्या वडिलांनाही वाचनाची आवड होती. हे तपशीलवार सांगण्याचे कारण एवढेच की परंपरेने चालत आलेला संपत्ती वा व्यवहारिक वारसा जसा असतो तसाच शिक्षण, वाचन, विचार याचा वारसा त्याला मिळालेला आहे. त्याच्या संग्रही असलेली काही पुस्तके वाचल्यानंतर सार्वजनिक ग्रंथालयाचा सभासद होऊन तेथील वाचनीय पुस्तके वाचून फडशा पाडण्याचा मला जणू नादच लागला होता. वाचनाची सुरुवात ही मुळातच इतर वाचकांप्रमाणे कादंबरी वाचनापासून झाली. यापूर्वीचे वाचन हे केवळ प्रसिद्ध पुस्तके जसे मृत्युंजय, छावा, युगंधर, ययाती, स्वामी, श्रीमान योगी या आणि अशा अनेक वाचनीय कादंबरी वाचनापुरते मर्यादित वाचन सुरू होते.
पुढील वाचनाला दिशा आणि आकार मिळाला तो पदवीचे शिक्षण घेत असताना डॉक्टर विश्वाधार सरांचा लाभलेला सहवास आणि पदवीचा मराठी विषयाचा असलेला अभ्यासक्रम यामुळे. सरांच्या सहवासातून कादंबरी वाचनाबरोबरच वैचारिक, ललित, कविता, कथा, नाटक, एकांकिका अशी वाचनाची चव बदलत गेली. या दरम्यानच केवळ वाचनापुरते मर्यादित न राहता साहित्यासंदर्भात होणारी चर्चासत्रे, परिसंवाद, एकांकिका, नाटक, सिनेमा यांविषयी जाणून घेण्याची उत्सुकता सरांमुळेच निर्माण झाली. त्यातून वाचनाला एक वेगळे वळण मिळाले. मर्यादित वाचनाला आता सारे अवकाश खुले झाल्यासारखे वाटू लागले होते. यामुळेच की काय आम्ही पुस्तके संग्रही राहावीत म्हणून ती स्वतः विकत घेऊन वाचनास सुरुवात केली. याचाच फायदा असा झाला की इतर मित्रपरिवाराला देखील ती वाचनासाठी आम्हाला देता येऊ लागली. यामुळेच की काय वि. स. खांडेकर, शिवाजी सावंत, रणजित देसाई, भालचंद्र नेमाडे, आनंद यादव, अ. साळुंके, विजय तेंडुलकर, पु. ल. देशपांडे, नरहर कुरुंदकर, राजन गवस, वपू काळे, S. L. Bhyrappa, Sudha Murty, Girish Kuber, Jaydev Dole, Vijay Tendulkar, Mahesh Elkunchwar, Girish Karnad अशा काही प्रसिद्ध साहित्यिकांची मराठीतील व काही हिंदी, इंग्रजी पुस्तके आज माझ्या संग्रही आहेत. याचा मला आज आनंद वाटतो. पदवीच्या शिक्षण कालावधीत जडलेले अवांतर वाचन, सिनेमा, परिसंवाद, चर्चासत्रे, नाटक, एकांकिका याची आवड आज तागायत तरी मनात ओल धरून आहे. काळानुसार काही इतर व्यापांमुळे वाचन आणि इतर अवांतर गोष्टींना म्हणावा तसा वेळ देता येत नाही. ही सल नेहमीच बोचत राहते. काहीतरी चुकत आहे, काहीतरी सुटल्यासारखं होत आहे असे नेहमी वाटत आहे. कधी कधी असे वाटते की गुलजार साहेबांनी किताबें झांकती है बंद अलमारी के शीशों से, बड़ी हसरत से ताकती है महीनों अब मुलाकातें नहीं होती, जो शामें इनकी सोहबत में कटा करती थी अब अक्सर गुजर जाती है कंप्यूटर के पर्दों पर. ह्या ओळी केवळ आपल्यासाठीच लिहिल्या असाव्यात असे मला वाटते. हा झाला एकूण माझा वाचन प्रवास. पण या प्रवासात काही महत्त्वाच्या पुस्तकांनी आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर जेव्हा जेव्हा दुःख, निराशा, अपयश अशा कठीण प्रसंगांना सामोरे जाण्यासाठी या पुस्तकांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्याविषयी मी पुढे सांगणार आहे. त्यातील पहिले पुस्तक आहे कोसला. 1963 साली प्रकाशित झालेले ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त लेखक भालचंद्र नेमाडे ही यांची मराठीतील साहित्यातील आधुनिक अभिजात साहित्य रचना म्हणून स्वीकारली जाणारी कादंबरी होय. 2013मध्ये या कादंबरीला 60 वर्षे पूर्ण झाली म्हणून नांदेड येथे कादंबरीविषयीचा एक परिसंवाद कार्यक्रम होता. या कार्यक्रमातून या कादंबरीची पहिल्यांदा ओळख झाली. त्यानंतर ही कादंबरी वाचनाची ओढ निर्माण झाली आणि ती वाचल्यानंतर काहीतरी वेगळं मांडणी असणारं आणि तितकेच प्रभावित करून टाकणारे पुस्तक वाचण्याचा आनंद झाला होता. कोसला आज 4 ते 5 वेळा वाचून झालेली असेल, पण ती आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर वेगवेगळी अनुभूती देत असे असे माझे मत आहे.
या कादंबरीने मला असेच काहीसे अनुभव प्रत्येक वेळी वाचल्यानंतर दिलेले आहेत. कोसला वाचल्यानंतर असे लक्षात येते की प्रत्येकाच्या आपापल्या दोन विचार करणाऱ्या बाजू असतात. असे म्हणू शकतो आपण की मनाला पटणाऱ्या आणि न पटणाऱ्या अशा स्वतःच्या स्वतंत्र विचारांशी आपण स्वतःचीच नेहमी भांडत असतो. या दोन्ही बाजू महत्त्वाच्या असतात आणि या दोन्ही मिळून आयुष्याचे गमक शोधावे लागते आणि हेच कोसला वाचल्यानंतर माझ्याही आयुष्यात उपयोगी आले. यातील दुसरे पुस्तक आहे अंजली जोशी यांनी अनुवादित केलेले मी अल्बर्ट एलिस. हे डॉक्टर अल्बर्ट एलिस यांच्या जीवन प्रवासाचा, झुंजार व्यक्तिमत्वाचा, अमूल्य विचारधनाचा मागोवा घेणारी ही आत्मचरित्रात्मक कादंबरी होय. बुद्धाने दुःखाचे मूळ तृष्णेत शोधले. डॉक्टर एलिस यांनी, या अमेरिकन मानसोपचार तज्ज्ञांनी दुःखाचे मूळ माणसाच्या चुकीचा विचार करण्याच्या पद्धतीत शोधले. मी प्रत्येक गोष्ट कुठल्याही परिस्थितीत चांगलीच केली पाहिजे, नाहीतर माझ्यात अर्थ नाही. प्रत्येकाने माझ्याशी कुठल्याही तरी सन्मानानेच वागले पाहिजे, नाहीतर ते लोक वाईट. आणि जीवनाकडून मला हवं ते सहजपणे मिळालं पाहिजे, नाहीतर मी ते सहन करू शकत नाही. या तीन टोकाच्या अपेक्षांमुळे येणारे अविवेकी विचार आपल्या सगळ्यात ताण, राग, निराशा यांचं मूळ असतं, हे आपल्याला पुस्तक वाचल्यानंतर लक्षात येईल. या पुस्तकातून डॉक्टर एलिस यांच्या जीवन प्रवासाचा आढावा घेतल्यानंतर त्यांनी मांडलेल्या विवेकनिष्ठ मानसोपचार पद्धतीला अंगीकारण्यास सुरुवात करा. अविवेकी विचारांना दूर सारून विवेकी विचाराने जीवन प्रवासाकडे पाहिल्याने जीवन प्रवास अगदी सुखकर होतो, हे तत्व मला या पुस्तकाने दिले. या पुस्तकामुळेच मला नरहर कुरुंदकर प्रगत अध्ययन व संशोधन संस्था नांदेड येथे आयुष्यातील पहिला पुस्तक परिचयाचा उपक्रमात सहभाग नोंदवता आला. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांपैकी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लेखक शेषराव मोरे सर यांनी त्यांच्या भेटीसाठी घरी बोलावले. त्या भेटीतून लक्षात आले, वाचनाचे वेड आपल्याला कधीही निराशावादी किंवा एकटे पडू देणार नाही. ही अविस्मरणीय भेट या पुस्तकांमुळे घडून आली. या पुस्तकाच्या वाचनामुळे माझ्या आयुष्यात फार मोठा बदल झाला. जीवनाकडे कसे पाहायचे, घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे, प्रसंगाकडे, वाईट परिस्थितीत ही अविवेकी विचारांवर मात कशी करता येईल हे या पुस्तकातून मला शिकायला मदत झाली. कोरोनासारख्या अत्यंत वाईट काळात अशी पुस्तके माणसाला मानसिक आधारस्तंभासारखी मदत करत असतात असे मला वाटते. यानंतरचे पुस्तक आहे जाती व्यवस्थेचे निर्मूलन. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे 1936 मध्ये प्रकाशित झालेले पुस्तक.
जातीव्यवस्थेची उत्पत्ती ते निर्मूलन याच्या संदर्भात अत्यंत अभ्यासपूर्ण असे लिखाण आपणास या पुस्तकात वाचावयास मिळेल. जातीव्यवस्थेच्या समस्येसंदर्भात डॉक्टर आंबेडकरांनी अभ्यासाअंती मांडलेले तथ्य आपणास नाकारता येणारे नाहीत आणि यामुळेच या पुस्तकाच्या वाचनानंतर मला प्रत्येक गोष्टीच्याकडे जाती धर्माच्या पलीकडे जाऊन पाहायला शिकविले. तसेच आजही कोणकोणत्या परिस्थितीत कुठपर्यंत आणि कशा पद्धतीने जाती व्यवस्था पसरलेली आहे, ती कशी समाज जीवन पोखरत आहे, हे या पुस्तकाच्या द्वारे मला अनुभवता आले. मला या पुस्तकाने जातीपलीकडे जाऊन केवळ मनुष्य जात यापुरती पारदर्शक विचार करण्याची आणि त्यावर चर्चा करून मतं मांडण्याची वैचारिक बैठक तयार झाली आहे असे मला वाटते. शेवटचे पुस्तक आहे अमरीश मिश्र लिखित गंगेमध्ये गगन वितळले. गांधीजींनी एका धाग्यात देश जोडला, मन साधली, पण फाळणीचे दुर्दैव मात्र ते टाळू शकले नाहीत. या पुस्तकातून महादेवभाई देसाई, जमनालाल बजाज, मनुबेन गांधी, हिरालाल गांधी या आणि अशाच जिवलग सहकारांच्या आठवणी, दैनंदिनी आणि पत्रव्यवहारातून एक वेगळाच नया नवेला गांधी रेखांकित होतो. महात्मा गांधी हे समजून न घेणे किंवा त्यांना टाळणे हे सहजासहजी शक्य नाही. गांधी कुठे ना कुठेतरी आपल्या आयुष्यात आडवा येतोच आणि माझ्याही आयुष्यात युवा मन्वंतर परिवाराच्या स्मरण गांधीजींचे या गांधीजींवरील 8 पुस्तकांच्या गांधी उलगडून दाखविण्याच्या मालिकेतून गंगेमध्ये गगन वितळले या पुस्तकाद्वारे गांधी गारुड मला नव्याने अनुभवता आले. गांधीजी विषयीची अपरिचित पण तितक्याच महत्त्वाच्या बाबी मला नव्याने कळल्या आणि त्यांचा जीवनात अवलंब केल्याने काहीतरी बदल होऊ शकतो ही नक्कीपणे कळाले. गांधीजींची विचारसरणी, जीवनपद्धती ही तुम्हाला जास्तीत जास्त सोयीची आणि दुःखापासून दूर नेणारी असू शकते हे मला या पुस्तकातून कळाले. आणि याचाच अनुभव म्हणून सस्टेनेबल लिव्हिंग म्हणून की काय, लॉकडाऊनच्या काळात अनेक जणांना याचा फायदा झाला असावा. माझ्यापुरता विचार केला तर हे पुस्तक माझ्या आयुष्यात कलाटणी देणारे ठरले. आयुष्याचा आनंद कशात शोधायचा किंवा दुःखाचे नेमके उत्तर काय असू शकते, निराशाचा किंवा चिंता यावर उपाय काय असू शकतो, अशा अनेक प्रश्नांच्या उत्तरासाठी अशी पुस्तके मला सचोटीने साथ देतात. त्यामुळेच आपण अधिकाधिक अशी पुस्तके वाचली पाहिजेत अशी मी आपल्याला विनंती करतो. या 4 पुस्तकांच्या प्रमाणेच काही मोजकी पुस्तके वेळ मिळेल तसा वाचनाचा आनंद घेण्याचा मी प्रयत्न करत असतो. प्रत्येक पुस्तक हे नवे काहीतरी देत असतं, नवे काहीतरी शिकवत असतं, चुका सुधारण्याची वाट सापडून देत असतं. हा मला तरी आलेला अनुभव आहे.
वाचनाबरोबरच इतर काही साहित्य, कार्यक्रम वेळ काढून पाहणे, त्यांना हजेरी लावणे, त्यातून नवीन काही मिळते का हे पाहणे, या अशा कार्यक्रमाबरोबरच काही मुलाखती, अभिवाचन यांना ऑनलाईन ऐकण्याची आवड निर्माण झाली. वाचनाच्या या आवडीप्रमाणेच सिनेमा पाहण्याची, त्यावरील समीक्षा वाचण्याची आणि याविषयीची देवाणघेवाण करण्याची असे सर्व उद्योग या पुस्तक वाचनातून आलेले आहेत. वाचन, परिसंवाद, चर्चासत्र, सिनेमा हे चक्र असे अविरत चालू राहावे यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहण्याचा प्रयत्न करतो. कारण वाचन, सिनेमा, साहित्य कार्यक्रम हे नेहमीच आयुष्याला योग्य ती दिशा देण्याचे एक मार्ग सापडून देण्याचे काम करत असतात असे मला वाटते. आणि याचा अनुभव बऱ्याच वेळेस आलेल्या अडचणी, प्रश्न यांना दोन हात करण्याचे मनोबल ही पुस्तके, सिनेमा आणि कार्यक्रम देत असतात. तेव्हा आजच्या या पुस्तक दिनी आपणही वाचनाकडे वळावे. अत्यंत महत्त्वाच्या वेळेमधूनही किमान एक तास तरी रोज वाचण्यास देता येईल का यासाठी प्रयत्न केला पाहिजे. कारण वाचन हे केवळ आपणाला आनंदाने साथ देण्यासाठी असतात आणि आपण त्यापासून दुरावरून नाही चालणार. वाचनाने आपली भाषा, विचार समृद्ध होत जातात. माझ्याकडे इतकी संपत्ती आहे, इतका जमीन जुमला आहे, असले फुकाचे अहंकार वाचनाने पार नष्ट होऊन जातात. विचारांची ही श्रीमंती तुमच्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. वाचनाने विचार आणि वाचा यात प्रगल्भता येते. म्हणूनच वाचाल तर वाचाल आणि समृद्धपणे जगाल असे म्हणून मी आपली रजा घेतो. धन्यवाद.